वकील संघाच्या स्नेहसंमेलनात उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संदीप कुमार मोरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण. जालना येथील जिल्हा वकील संघ जालना व न्यायालयीन कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून न्यायमूर्ती संदीप कुमार मोरे, उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद व पालक न्यायमूर्ती जालना जिल्हा यांच्या हस्ते विविध स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवणारे स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. सदरील कार्यक्रम हा दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस बुधवार रोजी जिल्हा सत जिल्हा व सत्र न्यायालय जालना येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती व्ही एस मोहिते, प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश जालना ह्या होत्या. तर कार्यक्रमात संगीत रजनी ऑर्केस्ट्रामध्ये अनेक वकिलांनी गीते गायली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल चव्हाण यांनी केले, तर सूत्रसंचलन ॲडव्होकेट श्वेता सेटिया व बक्षीस वितरण संचलन ॲडव्होकेट शारजा शेख यांनी केले. तर उपस्थितांचे आभार सचिव ॲडव्होकेट स्वप्नील खराबे यांनी मानले. तर कार्यक्रमानंतर स्नेहभोजन ठेवण्यात आले होते.